सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, माझ्या मैत्रिणींनो, दादांनो, जे पण सगळे तुम्ही मला बघत आहात ना, त्यांना सगळ्यांना मी एकच विनंती करेन की तुम्ही तुमच्या देवावरती, तुमच्या परमेश्वरावरती विश्वास ठेवा, तुमच्या भक्तीवरती विश्वास ठेवा. तुम्ही जे करत आहात कार्य, तुमचं काम, त्या कामावरती विश्वास ठेवा. परमेश्वर हे सगळं बघत आहे आपल्याला, आपण काय करतो, आपल्या भक्तीमध्ये किती सत्यता आहे हे परमेश्वर आपल्याला बघत आहे. आपल्या कामामध्ये किती आपण मन लावून काम करतो, भक्ती कशी करतो, आपली भक्ती कशी आहे, फक्त वरवर आहे का अंतर्मनाने आपण ते करतो आहे भक्ती, हे सगळं परमेश्वर बघत आहे आपल्याला. तेव्हा तुम्ही जे पण कार्य कराल, जे पण सेवा पूजा कराल, ते अगदी मनापासून मन लावून करा. बघा, कुठलंही मन लावून केलेलं काम असो, सेवा असो, तो यशस्वी होत असते. एखादं जर प्रोजेक्ट आपण बनवत असू, बरोबर, त्या प्रोजेक्टवरती आपण काम करत असू, तेव्हा ते प्रोजेक्ट बनवण्यासाठी जो आपला जीव, जो सगळा आपण पणाला लावून जे काम करतो ना, ते काम यशस्वी होतं. समजा जरी नाही झालं यशस्वी एक पहिल्यांदा, तर दुसऱ्यांदा तरी आपल्याला यश मिळतंच त्याच्यामध्ये. आणि जीव ओतून काम करणाऱ्याला ना यश मिळतच असतं. तसं या भक्तीचं पण आहे. तुम्ही त्या भक्तीमध्ये किती जीव ओतून तुमची सेवा भक्ती करत आहात परमेश्वराची, किती अंतर्मनाने तुम्ही भक्ती करत आहात, त्याच्यावरती असतं. तसं फळ मिळत असतं आपल्याला. फक्त दिखाव्याचं करून काही उपयोग नाही आहे. दिखावा जास्त दिवस टिकत नसतो ते. भक्तीच्या मार्गामध्ये लागा, सेवा करा, भक्ती करा, चांगले कर्म करा, आई वडिलांची सेवा करा, दानधर्म करत चला, कोणाचंही मन दुखवू नका.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो परमेश्वर. ईश्वर बघत आहे आपल्याला. आणि जरी कोण आपल्याला बघत नसलं ना चुकीचं काम करताना, तर आपला परमेश्वर आहे ना, जो हा आपला हा अंतरात्मा, तिथंच आहे ना आपला ईश्वर. आपला आत्मा म्हणजे ईश्वर. आपल्याला तसं ईश्वरासारखं राहायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, लोकांविषयी चांगलं बोलायचं आहे, आपल्या घरातल्या लोकांविषयी चांगलं बोलायचं आहे, कोणा कोणालाही दोष लावत नाही बसायचं. जे आपल्याला आले, आपल्या ज्या वाईट कर्म करून जे आपल्याला भोगायला आलेलं आहे ना, ते आपण भोगून संपवायचे असतात दुःख. वाट्याला आलेले दुःख आपल्याला आपणच भोगून संपवायचे आहेत, ते दुसऱ्या कोणाला नाही भोगायला जाणार, आपल्यालाच भोगावायचे. आणि त्याच्यापासून आपण दूर जाण्याचा प्रयत्न नाही करू शकत. कुठेही जा, कर्माचे भोग कोणालाही चुकत नाही. कुठेही सोडून जा, कुठेही दुनिया सोडून जा, कुठेही जा, ते आपला पाठलाग करतच राहणार. असं आहे. भक्तीमध्ये वाढ करत चला, कुठेही इकडं तिकडं भटकू नका. तुमच्या भगवंतावरती तुमचा विश्वास ठेवा, तुमच्या कामावरती विश्वास ठेवा आणि ते जे तुम्ही करत आहात ते एक ना एक दिवस नक्की यश यश मिळेल तुम्हाला, यशस्वी होईल. बघा, जशी भक्ती कराल ना तसं फळ मिळतं बरं का. जेवढी भक्ती तेवढं फळ, तसं आहे. जास्त भक्ती करत चला. भक्तीचा मळा आपल्याला फुलवायचा आहे, तर त्यासाठी आपल्या मनामध्ये आपल्या भक्ती देवाच्या ईश्वराच्या भक्तीचं बीज हे रुजवलंच पाहिजे. तर ती ईश्वरी भक्ती जी आहे ते फळायला आणि फुलायला लागते, बहरायला लागते. एखादी बाग लागली लावली आपण समजा, कशाची बाग असू द्या, फुलांची असू द्या, फळांची असू द्या, तर त्यासाठी आपल्याला किती मेहनत करावी लागते, बरोबर ना? किती मेहनत घ्यावी लागते ते बीज मातीमध्ये रोवून ते फळायला फुलायला येईपर्यंत. तसंच आहे भक्तीचं सुद्धा. एकदा भक्तीचं भक्तीच्या मनामध्ये हे भक्तीचं आपल्या मनामध्ये भक्तीचं बीज रोवलं ना, आणि ते रोवायचं आपल्या मनामध्ये आणि हळूहळू आपण त्या भक्ती मार्गावरती चालत राहायचं आहे. आपल्या भक्तीचा मळा फुलवायचा आहे आपल्याला.
करत चला. काळ हा खूप मोठा असतो. लगेचच नाही, कुठल्याही याच्यामध्ये आपल्याला पटकन यश मिळत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. आईच्या गर्भामध्ये मूल वाढत असताना त्याला या ह्या जगामध्ये येण्यासाठी जो टाईम लागतो, नऊ महिने नऊ दिवस लागतात त्या बाळाला इथे येण्यासाठी. फळाची बाग वाढायला, त्याला फुलायला, भरायला जसा टाईम लागतो, तेवढाच कालावधी आपल्या ह्या भक्तीला सुद्धा लागतो. फक्त त्याचा फळाची चिंता करत बसायची नाही की ह्याला कसं फळ लागेल आणि काय, फक्त आपण ते काम करत राहायचं आपलं, कुठेही खंड नाही पडू द्यायचा. लक्ष देत आता जसं आपण काळजी घेतो ना त्या सगळ्या बागेची वगैरे, तो माळी बघा कसं काळजी घेतो, कुठे ह्याला कीड लागली आहे का, काय पाणी कमी पडत आहे का, खत कमी पडत आहे का, जो बघत असतो ना, लक्ष ठेवतो ना त्याच्यावरती सारखं. नाहीतर बाबा चला लावले आणि झालं ते आपने आप वाढेल असं नसतं ना, आपने आप वाढत नाही ते. त्यांची काळजी घेतली तर ते छान फळं त्याच्यातून येतील. तसं आहे भक्तीचा सुद्धा हा मळा जर आपल्याला बहरवायचा आणि फुलवायचा असेल ना, तर तसं आपल्याला हे करावंच लागणार आहे. निरंतर जी ही सेवा आहे ती आपल्याला चालू ठेवायची आहे. हळूहळू आपल्याला ईश्वर आपल्याला संकेत द्यायला लागतात.